चंद्रपुरात उमेदच्या वतीने जिल्हास्तरीय हिराई महोत्सव व सरस प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी प्रदर्शनीचे उद्घाटन केले. जिल्हाभरातून बचत गटांनी तयार केलेल्या विविध कलावस्तू व कृषी प्रदर्शनीला बघण्यासाठी चांदा क्लब मैदानावर मोठी गर्दी झाली. या निमित्ताने एका पशुपक्षी प्रदर्शनीचे देखील आयोजन करण्यात आले असून शासनाच्या विविध योजना व उपक्रमांची माहिती या प्रदर्शनीच्या माध्यमातून दिली जाणार आहे. प्रदर्शनी पाच दिवस चालणार आहे.
हिराई महोत्सव आणि जिल्हा सरस प्रदर्शन कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये दोनशे स्टॉल्स आहेत, एकशे सत्तर एस एच जीसच्या वेगवेगळ्या पदार्थ विक्री करण्यासाठी स्टॉल्स आणि तीस खाद्यपदार्थ आणि फूड स्टॉल्स आहे. आणि याच्यासोबतच आपला पशुप्रदर्शन पण आज इकडे होत आहे. या माध्यमातून जिल्ह्यामध्ये असलेल्या सर्व महिला बचत गटांना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध होत आहे. त्याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या पदार्थाच्या विक्री करू शकतात. आणि मी सर्व चंद्रपूर जिल्हावासियांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणावर इकडे येऊन सर्व स्टॉल्सला पाहणी करावे आणि त्यांच्या पदार्थांना विकत घ्यावे, ताकी एस एच जीसना पण मदत होतील आणि एकंदरीत आपला जिल्ह्याचा विकास पुढे होईल.